संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय झाल्यानं सर्वदूर पावसाची हजेरी लागली आहे. दमदार झालेल्या पावसानं अनेक ओढे नाले वाहू लागल्यानं नदीच्या पाणीपात्रामध्ये वाढ झाली आहे. दमदार पाऊस झाल्यानं शेतकरी राजा सुकावला असून यामध्ये जमिनीमध्ये पाणी मुरले असून चांगला दमदार पाऊस झाल्यानं ओढे नाले वाहू लागले आहेत. तसेच दुकानासमोर असलेल्या जागेला तळ्याचं स्वरूप आल्यानं दमदार पाऊस झाल्याचं चित्र सध्या दिसत आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये सलग 3 दिवस पाऊस झाला. काल झालेल्या पावसाची नोंद चळे सर्कलमध्ये 65 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाल्यानं ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. या दमदार झालेल्या पावसामुळं बळीराजा सुकाला असून आता पावसाच्या उघडीपीची वाट शेतकरी पाहू लागला आहे. चांगला पाऊस झाल्यानं शेतामध्ये तसेच नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी वाहू लागले चित्र सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये दिसत आहे.